आता ह्या संगीता वानखेडेचं एक असं गमतीचं काम आहे, तुम्हाला सांगते. आता तिनं माझ्यावर आरोप केलते आणि आता पब्लिक पण म्हणेल की ताई आता खूप खूप दिवस नाही हो. जोपर्यंत माझ्यावर तिनं जो चिक्कल उडवलाय, शिंतोडे उडवलेत, जोपर्यंत ती पुसून काढत नाही, तिनं केलेले आरोप हे खोटे आहेत, जोपर्यंत ती बाई हे सांगत नाही तोपर्यंत मी शांत बसत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे का, बाईचं आयुष्य म्हणजे एक काचाचं भांडं असतं, त्याला एकदा तडा गेला ना तर ते फेकण्याच्या कामाचं येतं, काहीच उपयोग राहत नाही. त्याच्या काचंसुद्धा खूप लागतात. त्यामुळं हिनं विनाकारण माझ्या चारित्र्यावर डाग लावलीत, विनाकारण. माझं आणि तिचं वैचारिक भांडण असताना हिनं डाग लावली. पण ह्या बाईचं कसं काम झालंय आता, हिनं पहिलं काय म्हणजे सिंगल मदर आहे म्हणली मी, तर ही बाई स्वतः सिंगल मदर आहे. ही बाई स्वतः सिंगल मदर आहे. हिनं नवरा सोडून दिलेला आहे का काय माहिती, सासू सासऱ्यांनी हिचा असला घाणेरडा स्वभाव आहे म्हणून गांडीवर लात मारून बाहेर काढलंय, हे बी माहीत नाही. तर ही बाई स्वतः सिंगल मदर आहे म्हणून प्रत्येक बाईला सांगत फिरती ही सिंगल मदर आहे, ही सिंगल. कारण तिनं लय ॲक्टिंगमध्ये जाऊ द्या हो, सिंगल मदर आहे, करून खाती बिचारी, गरीब आहे. गरीब नाही बाई मी, माझ्या साध्या राहण्यावर जाऊ नको, तुझ्यासारख्या 100 छपरी संख्या विकत घेऊ शकते. गरीब नाही मी, पण मला त्याचा गर्व आणि घमेंड नाही, कळलं का? आणि दुसरी गोष्ट, मला 2 ठिकाणावरून हॉस्पिटलमधून काढलं असं हिला एका व्यक्तीने कॉल केला म्हणते. ती का काढलं तर माझे तिथं 2 ठिकाणी लपडे पकडले. आता ह्या बाईला आहे लपडे करायची सवय, कारण कसं आहे, हिची इच्छा पूर्ण होत नाही ना, काय करणार हो बिचारी. इच्छा पूर्ण करण्यासाठी नवरा लागतो. आणि ऐकून घ्या, सगळ्या गोष्टी आपले नातेवाईक आपल्याला पुरवू शकतात, अन्न पाणी खायच्या प्यायच्या, पण रात्रीची इच्छा कोण पुरवणार? नाही कोण पुरवू शकत ना नवऱ्याशिवाय. म्हणून मग हिला सवय आहे, ती इच्छा हिची पूर्ण होत नाही म्हणून ही घेत फिरती. आणि त्यामुळं ही प्रत्येक बायकांविषयी असाच विचार करते की ही बी बाई आपल्यासारखीच आहे काय की, ही बी बाई आपल्यासारखीच आहे काय की, म्हणून हिनं बायकांच्या चारित्र्यावर आरोप करते. आता तिसरा आरोप हिचा माझ्यावर कोणता, की मी चोरी करते असं पण हिला कुणीतरी सांगितलं. तर मला चोरी करायची गरज नाही, माझ्या पाठीशी माझा नवरा खंबीरपणे उभा आहे, माझ्या माहेरी माझे भाऊ भाऊजयासुद्धा खंबीरपणे उभा आहेत, माझे आई वडील पण खंबीरपणे उभे आहेत. पण हिचं कसं काम झालंय माहिती आहे का, हिला आधार कुणाचा नाही हो बिचारीला, त्यामुळे हिला चोऱ्या खंडणी प्रकार हे करावेच लागतात, नाविलाज, पर्याय नसतो ओ, गरिबीला पर्याय नसतो.
तिसरं आता हिचा माझ्यावर आरोप की मी उरलं सुरलं जेवणसुद्धा चोरून आणते, मी भीक मागे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, त्यामुळं जेवण वाटुळं व्हायलेलं चोरून आणती म्हणली, ह्याचं मला काहीच वाईट वाटत नाही, काहीच नाही. कारण अन्न वाटुळं होऊ द्यायचं नाही कधी, बरोबर? पण बाई, मला चोरून आणायची गरजच नाही. लोक मला मान सन्मानानं जेवायला सुद्धा बोलवतात, खूप आनंद वाटतो. माझे स्टाफमधले म्हण किंवा माझे नातेवाईक, कारण मला वेळ नाही भेटत त्यांच्याकडं जायला, आणि मी गेले ना तर त्यांचा आनंद गगनात मावत नाही. तो आत्ता मी मोठेपणा नाही सांगत, माझ्याकडं मावशी लोक ते आहेत बरं का कामाला, बिचाऱ्या गावाहून येताना भाजी, गावाकडले भट्टीवरचे पेढे हौसनं आणतात की मॅडम तुमच्यासाठी आणलंय का, तर मी माझा स्वभाव रॉयल ठेवते. जे माझ्या सहवासात असतात त्यांना माझा स्वभाव आवडतो, रॉयल ठेवते. तुझ्यासारखं नाही बाई की तुझ्या कुटुंबातले सुद्धा तुझ्या स्वभावाला वैतागून तुला हाकालून देतात, तो माझा स्वभाव नाही. आणि त्यामुळंच 16 वर्ष झाले, 16 वर्ष इथं मी एकाच ऑफिसमध्ये काम करते. गावाकडून येऊन मला 16 वर्ष झालं. गावाकडून आल्यानंतर ज्या ऑफिसमध्ये मी कामाला लागले आत्तापर्यंत त्याच ऑफिसमध्ये काम करते. आणि तू बोलते का ही भीक मागायची गरज तुला आहे अन्न पाण्याची, मला नाही. अन्न पाणी फेकलेलं उचलून आणून खायची गरज तुला आहे. परत सांगते, कारण तुला आधार नाही ना कुणाचा. आणि स्वतःला तू समाजसेविका म्हणती, काय तुझी भाषा. त्या दामानिया बाईंना बोलण्यापेक्षा भाषा कळलं पाहिजे कशी वापरायची हे कळलं. अगं बाई, तुला अक्कल येऊ दे आधी. तुझे लॉकडाऊनमधले सुद्धा जरांगे पाटलांनी आत्ता शिवे दिल्या तरी तू एवढी बोलती, पण लॉकडाऊनमध्ये फायनान्सचा विषय होता काहीतरी, ती व्हिडिओ मी पाहिले होते. काय तुझी भाषा, काय बोलती, काय घाण शिव्या देती, ती बी सोड. तू त्या जरांगे पाटलांच्या पुरीनं नाटक केला, चक्कर यायचा नाटक केला असं म्हणती. तुझ्या मुलीचा पण मी एक व्हिडिओ पाहिला होता की तुला कोणतरी काय बोललं ना त्याच्यावर तुझी मुलगी बोलत होती. काय शिव्या होत्या, काय भाषा होती. तसं आधी दुसरेकडं बोटं करताना स्वतःकडले चार बोटं जरा सावरून बरं का.
स्वतःकडले चार बोटं सावरून. आणि तुला परत एकदा सांगते, परत एकदा सांगते की तू जोपर्यंत, तू मला म्हणली होती ना की माझ्या नादाला नको लागू, मी लई घाण शिव्या देईन, तर छपरी संगे मी वैचारिक भांडण मानलं होतं, पण तू माझ्या नादाला लागलीस आणि मी तुला माझ्या नादाला लागू नको म्हणत नाही. तू माझ्या नादाला अवश्य लाग, मी तुझी जिरवणार, मी तुझी जिरवणार, पण मी सत्याच्या मार्गाने जिरवणार. म्हणून तुला सांगते, ज्या व्यक्तीनं तुला कॉल केला म्हणती ना, त्या व्यक्तीचा फोन नंबर दे. नसेल मी कुठल्या हॉस्पिटलला होते ही पुरावे दे, मला कोणत्या हॉस्पिटलमधून कामावून काढलं ही पुरावे दे, तरच तू एका बापाची आहेस मी म्हणेन. तुला माझा बाप कोण, आज्जा कोण, पंजा कोण आणि माझ्या आईला किती जण होते, मला किती जण होते ही बोलली होती ना तू. आज मी तुला विचारते, कसं ग तुझ्या आईनं बिचारीच्या पोटात सहन केला असेल, तू पोटात सुद्धा शांत बसणारी नसशील.
पहुंच तो मैं सुबह गया था 5 बजे, बट ये होटल का रिस्पॉन्स प्रॉपर
खरंच परत एकदा सांगते, जोपर्यंत तू सत्य काय आहे समोर आणत नाही ना, तुझी माझ्यावर आरोप केले जोपर्यंत ती पुसत नाही, तू स्वतः सोशल मीडियावर जोपर्यंत सांगत नाही की तू माझ्यावर ते आरोप का केले किंवा ते तू माझ्यावर आरोप केलेस, हे जोपर्यंत तू सांगत नाही, ते आरोप खोटे आहेत हे जोपर्यंत तू सोशल मीडियावर सांगत नाही तोपर्यंत मी तुला शिव्या देणार. तुला जे करायचंय ते कर, काही कर, पण ते आरोप खोटे आहेत ही जोपर्यंत तू सांगत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, नाही बसणार.